नमस्कार मंडळी, मी वर्षा. आज आपण दाल तडका recipe पाहणार आहोत. तर दाल तडक्याची recipe पाहण्यासाठी पुढील प्रमाणे कृती कृती बघून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि एक छोटी वाटी मसूर डाळ घेतली आहे. तुम्ही कोणतीही डाळ घेऊ शकता, मुगाची घेऊ शकता. तर हे दोन्ही डाळी मिक्स करून छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. इथे डाळी मी सा छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहे आणि त्यात एक ग्लास पाणी घातलं. आता कुकरला झाकण लावून गॅसवर याच्या दोन शिट्ट्या काढून घेऊया. तर दोन शिट्ट्या झाल्यानंतर इथे डाळ छान शिजली आहे. डाळ रवीच्या साहाय्याने किंवा विस्करच्या साहाय्याने घोटून घ्यायची आहे. आता गॅसवर कढई गरम करत ठेवू. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊ. तेल छान गरम झालं की त्यात पाव चमचा मोहरी घालू. मोहरी छान तडतडायला लागली की जिरे घालून घेऊया. आता आलं लसणाची पेस्ट घालूया. एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेतली आणि अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून द्यायचा. मग त्यात दोन उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि टॅमॅटो घालायचा. अर्धी वाटी टॅमॅटो घेतला आहे. टॅमॅटो छान बारीक चिरून घ्यायचा आहे. आता टॅमॅटो लवकर मऊ होण्यासाठी त्यात आपण अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. पुन्हा छान मिक्स करायचं. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊ. पुन्हा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घेऊ. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घाल घातला आणि घरगुती की गरम मसाला घातला आणि जिरेपूड घातली. मसाले घातल्यानंतर छान मसाला प मसाले परतून घेऊया एखाद मिनटं. आता यामध्ये आपण डाळ घालून घेऊ. डाळ घालून घेतली. छान मिक्स करून घेऊया. आता थोडंसं पाणी घातलं आहे मी आणि चवीनुसार एक चमचा मीठ घालायचं आहे. आवडीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर इथे आपल्या डाळीला छान उकळ आली आहे. तर यासाठी आपण आता एक तडका करून घेऊ. तडक्यामध्ये फक्त जिरे आणि लसणाचे काप वापरले आहेत. लसण हे बघा, तडका टाकल्यानंतर आपण त्याच्यावर वाफ देण्यासाठी दहा मिनटं झाकण ठेवून देऊया.
दहा मिनिटानंतर आपला छान दाल तडका तयार आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये हा दाल तडका काढून घेऊया. तुम्ही हा दाल तडका जिरा राईससोबत खाऊ शकताय किंवा साधा भात असला तरीही चालेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.